हा अथांग सागर, ह्या पांढऱ्या शुभ्र दुधासारख्या फेसाळत्या लाटा आणि हा सुंदर असा समुद्र, हे आहे आमच्या कोकणातलं श्री क्षेत्र कुणकेश्वर ठिकाण, जे देवगड तालुक्यामध्ये येतं, सिंधुदुर्ग जिल्हा आणि देवगड तालुका. मला बरेच दिवस इथे जायची इच्छा होती, पण तो योग आत्ता आला. माझ्या भावाच्या लग्न झाल्यानंतर आम्ही सगळेच जण, म्हणजे आमचे पूर्ण कुटुंब, आम्ही बहिणी, नवीन नवरा नवरी असे सगळी आम्ही तिकडे फिरायला गेलेलो, देवदर्शनाला गेलेलो आणि घरातून निघालो. हे पाठी जे दिसतंय ना चिऱ्याचं, तो आमचा मांगर आहे आणि त्याच्या पाठीमागे जे येल्लो कलरचं दिसतंय ना ते घर आहे. झाडांच्या आतमध्ये आहे, त्याच्यामुळे तेवढं स्पष्ट दिसत नाही आहे. आम्ही सगळी सकाळी गाडी करून तिकडे जायला निघालो, बऱ्याच ठिकाणी फिरायला गेलो, तर तेच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दाखवते. नमस्कार मंडळी, मी मानसी आणि माझ्या लाईफस्टाईल रिलेटेड व्हिडिओ मी या चॅनलवर पोस्ट करत असते. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत शेअरही करा, ज्यांना असा कॉन्टेंट बघायला इंटरेस्टेड असेल अशा लोकांना. अर्थात आम्ही सगळी भावंडं चाललेलो इथे फिरायला आणि आमची मुलं. माझी दोन नंबर बहीण मात्र इथे आली नव्हती, कारण ती ऑलरेडी कुणकेश्वरला एक दोन वेळा जाऊन आलेली, त्यामुळे ती मालवण देवबाग तारकर्लीला जे एक रिसॉर्ट आहे रिव्हर कोस्ट म्हणून, खूप फेमस रिसॉर्ट आहे, तिकडे गेलेली. तिथे त्या रिसॉर्टमध्ये तिचा एक लहानपणीचा मित्र तिकडे कामाला आहे आणि त्यांनी त्या त्या लोकांना इन्व्हाइट केलेलं की या असं, तर ती तिकडे गेलेली तिच्या फॅमिलीसोबत. पण नंतर ती आम्हाला मालवणला जॉईन झाली. हे जे हॉटेल आहे ना ते आचरा तिठा इथे आहे आणि हे माझ्या चुलत बहिणीचं हॉटेल आहे, तर तिथेच आम्ही नाश्ता करायला थांबलेलो. खूप उत्तम असं तिथे नाश्ता मिळतो. तुम्ही जर त्यापैकी असाल आचऱ्या साईडची लोकं आणि बघत असाल तर नक्कीच तिच्या हॉटेलला भेट द्या. तर मी हॉटेलच्या आतमध्ये किचनमध्ये होती, कारण मी तिच्याशी बोलत होती, गप्पा मारत होती. तिचे मिस्टर, ती, तिची मुलं असे छान सगळे लोकं हे दुकान चालवतात. कोकणातला अस्सल जो कोकणी पदार्थ आहेत ना, म्हणजे घावणे, आंबोळ्या असं सगळं तिच्या इथे मिळतं. घावणे चटणी सगळ्यांनी खाल्ले. आम्हीच फार लवकर निघालो, त्यामुळे नाश्ता वगैरे काही केला नव्हता, कारण आम्हीच बनवणार होतो, आम्हीच खाणार होतो, त्याच्यामुळे मग म्हटलं बाहेरच नाश्ता करू. आणि वडा उसळ असं बरंच काय काय तिच्या इथे खाल्लं. छान असं मस्त नाश्ता केला पोटभर. तर इथे ही जी पुढे आहे ना ड्रेसवाली, हीच दुकान आहे हे, ही ह्या गाव आचऱ्या गावामध्ये आहे. आणि त्याच्या पाठीमागे आहे ना ती पण माझी बालमैत्रीण आहे. त्याच्या बाजूला आडवली म्हणून गाव आहे, तर तिकडे ती राहते. ह्या दोघी माझ्या लहानपणीच्या अत्यंत जवळच्या मैत्रिणी आणि बहिणी. लहानपणीच्या खूप छान छान आठवणी आहेत ह्या दोघींसोबतच्या. आम्ही एकत्र बरीच कामं पण केली आहेत आणि एकत्र गप्पा पण मारल्या आहेत आणि बऱ्याच गोष्टी केल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या दोघींना भेटून ना मला खूप आतून छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही देवगडच्या दिशेने जायला निघालो. ब अंतर बरंच लांब आहे, कारण मालवण वेगळा तालुका पडतो, देवगड वेगळा तालुका पडतो. बराच वेळ लागतो, एक साधारण अडीच तीन तास लागतात जायला.
आणि जेव्हा असं गाडी त्या मंदिराच्या जवळ पोचली ना तेव्हा तो समुद्रकिनारा इतका स्वच्छ सुंदर होता आणि समुद्राला भरती होती, त्याच्यामुळे लाटाही खूप जोरजोरात येत होत्या समुद्राच्या दिशेने आणि खूप छान वाटत होतं ते सगळं बघून. आम्ही साधारण एक अकरा साडे अकराच्या दरम्यान तिकडे पोचलेलो. आणि हा जो रस्ता आहे ना तो खालून वरती जेव्हा मंदिराकडे जातो ना तेव्हा अक्षरशः पोटात गोळा येतो, कारण तो असा वळणावळणाचा रस्ता आणि थोडीशी भीती वाटते गाडीत बसला असेल तरी पण. आणि कुणकेश्वराचं हे जे दर्शन आहे ना ते मीही मोबाईलच्या स्क्रीनवर घेण्याचा प्रयत्न केला. तिथे बाहेर टी व्ही लावलेली आहे त्याच्यामधून, पण मला वाटतं तेवढंसं दिसत नाही आहे, कारण गाभाऱ्यामध्ये काही शूटिंग वगैरे अलाउड नसते. इथे पण नव्हती तसं, तिथे लिहिलेलं होतं की व्हिडिओ वगैरे करू नका. पण हे फोटो मला थोडासा घ्यायचा प्रयत्न केला, पण मला वाटत नाही की तेवढं दिसलं असेल. मग बाहेर येऊन आम्ही भरपूर फोटो काढले, काही रील्स केले. मला फोटो काढायला वगैरे फार आवडतात, तर माझी मुलगी माझे नेहमीच फोटो वगैरे छान छान काढते. तिकडचे काही व्ह्यू घेतला. बऱ्याच दिवसांनी बऱ्याच वर्षांनी आम्ही सगळे कुटुंब बहिणी एकत्र होतो, तर आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली. मेन म्हणजे आमच्या छोट्या आरवीला अगदी तीन साडेतीन महिन्याची आहे, तिला पण आम्ही सोबत घेऊन गेलेलो. तर आमच्या मोठ्या भावाजींनी तिला फोटो काढताना बऱ्यापैकी सांभाळलं. आणि तिथे बरीच अशी छोटी छोटी आजूबाजूला मंदिरं आहेत, तिकडे जाऊन छान दर्शन घेतलं. आणि नंतर मग आम्ही मालवणच्या दिशेने यायला निघालो, कारण तिकडे माझी द दोन नंबर बहीण आम्हाला भेटणार होती. आता ती माझ्या हर्षची तब्येत बिघडल्यामुळे ती तिथे आम्हाला भेटणार होती, कारण हर्षला आम्ही तिच्या बाईकवर बसवणार होतो आणि त्यांच्यापैकी एकाला आम्ही आमच्या गाडीत घेणार होतो. आता ही जी बाय करते ना छोटीशी, ती माझी कार्बन कॉपी आहे. मी लहानपणी सेम अशी दिसायची तिच्यासारखी. म्हणजे माझ मी तिला बघून असं सगळे लोकं बोलतात की ही सेम मोठ्या मावशीसारखी दिसते. तर ती माझ्या बहिणीची मुलगी आहे आणि माझी बहीण आम्हाला इथे मालवणला जॉईन झाली. इथे ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलेलो. इथे जेवायला येईपर्यंत आम्हाला मला वाटतं संध्याकाळचे चार साडेचार झालेले. आणि मालवणात हे पिंपळाकडे म्हणून एक हॉटेल आहे, तर ते छान हॉटेल आहे. तिथून आम्हाला नंतर रॉक गार्डनला जायचं होतं, राजकोट किल्ल्यावर जायचं होतं. त्यानंतर आम्ही चिवला बीचला पण गेलो, तेही तुम्हाला पुढे दाखवते. चिवला बीचला पण समुद्राला भरपूर भरती होती. ॲक्च्युली माझा भाऊ ओरडत होता पोरींना, माझ्या पोरीला आणि स्वरा सार्थक ही दोघी बहिणी आहेत छोट्या त्यांना, पण पोरी ऐकतच नव्हत्या. नाही नाही आम्हाला थोडा वेळ तरी जायचंच आहे जायचंच आहे असं करून त्यांनी हट्टाने चिवला बीचच्या इकडे जायला आम्हाला भाग पाडलं. मग भाऊजींनी आणि स्वराच्या पप्पांनी दोघांनी त्यांना थोडा वेळ तिकडे पाण्यामध्ये खेळवलं. दोघीच पोरी फक्त तिथे पाण्यात गेलेल्या, बाकी सगळे लोकं थोडे गाडीत बसलेले, कोणी असंच किनाऱ्यावर उभं राहून फोटो काढत होतं, कोण काय करत होतं, कारण समुद्राला प्रचंड भरती होती आणि पाऊसही थोडा हलका हलका लागत होता. आणि संध्याकाळ पण झालेली, पण ह्या पोरींच्या हट्टापायी थोडा वेळ त्यांना पाण्यामध्ये घेऊन गेले भाऊजी. आणि तिथे पण छान आहे चिवला बीचचा समुद्र पण ना एकदम छ छान स्वच्छ असं ठेवलं आहे, बघायला फार छान वाटतं.
म्हणजे जर मालवण साईडची कोण लोकं असतील ना तर त्यांना हे बघितल्यावर लगेच समजेल की हे लोकेशन कुठलं आहे. त्यानंतर मग आम्ही गेलो राजकोट किल्ल्यावर, पण मला तिकडे काही शूट करायला जमलं नाही, कारण पाऊस इतका जोरात होता ना की आम्ही सगळे भिजून गेलो पूर्ण. शिवाजी महाराजांचा नवीन पुतळा जो तिकडे बसवला आहे तो सगळ्यांना बघायचा होता. बरेच पर्यटक तिकडे आलेले होते, पण मला काही नीटसं शूट करायला जमलंच नाही आणि आम्ही जास्त वेळ तिकडे थांबलोही नाही. रॉक गार्डनमध्ये पण गेलेलो, पण सगळे लोक इकडे तिकडे झालेले, म्हणजे थोडी आम्ही एका साईडला झालेलो, थोडी लोकं वेगळ्या ठिकाणी गेलेले, हर्ष आणि हर्ष पप्पा दोघंजणं वेगळ्या ठिकाणी गेलेले, असं सगळी बरीच गडबड झालेली. आणि संध्याकाळी पावसानेही बराच जोर केलेला. म्हणजे माझ्या भावाचं लग्न झालं त्या दिवसापासून जो पाऊस चालू झाला ना, तर त्यानंतर तर जवळजवळ मला वाटतं पाच सहा दिवस कंटिन्यू पाऊस चालूच होता. अगदी पावसामध्ये जून जुलैमध्ये जोरजोरात पाऊस पडतो ना, तसा पाऊस यावर्षी मेमध्ये पडला आणि तो सगळीकडेच पडलेला. तर हे बघा, मी राजकोटला जाऊन पोचली, पण मला काही तिकडे जास्त शूट करता आलंच नाही, कारण पाऊस चालू झालेला. आणि मग जसा पावसाने जोर पकडला ना तसा मी फोन बॅगेमध्ये ठेवून दिला, म्हटलं नको उगाच फोन भिजायचा सगळ्या गडबडीमध्ये. बरेच त्या दिवशी तिथे कोणतरी मोठी सेलिब्रिटी आर्टिस्ट पण आलेली, सगळे लोकं तिला बघायला जमलेले, पण गर्दी झाली आणि नंतर पाऊस पण झाला जोरात चालू. आणि नंतर आम्ही गेलो रॉक गार्डनला. रॉक गार्डनला मी थोडंसं माझा व्हिडिओ वगैरे केला, जे रील्समधून मी पोस्टही केलं आहे बऱ्यापैकी. आणि रॉक गार्डनचा व्ह्यू इतका छान होता, इतका सुंदर होता ना, पावसामुळे तर अजून छान वाटत होतं. समुद्र पूर्ण अगदी जोरात भरतीने त्याच्या लाटा एकदम बाहेरपर्यंत येत होत्या, त्या रॉक गार्डनच्या कठड्याला आदळत होत्या. तर एकदम व्ह्यू खूप छान होता, पण आम्हाला जास्त काही तिथे थांबता आलं नाही. तर काही फोटो मी ॲड करते आमच्या आठवणी म्हणून. तुम्हाला जर माझे हे व्लॉग बघायला आवडत असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, नाहीतर बघण्याच्या गडबडीत लाईक करायचं राहून जातं. चला तर हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.